कुस्ती आंबेरीला पोरगा आपलं बक्षीस घेण्यासाठी पुढे या. आणि कुस्ती लागते तिकडं.
अरे दादा, एखादा पंच झाल्यावर का तुम्ही पोरला गाडगी
कृष्णा सावंत लढतोय दिवरचा आणि सूरज आवताडे. अशी कुस्ती लागली. शबास, पटा लागण्याचा प्रयत्न तिथं काय होऊ शकत. उठून जाणार जातो का प्रयत्न. सकाळ फिरायला लागलेला आहे. कृष्णाचा कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे. आणि कोण होणार काळ भैरवा केसरी किताबाचा मानकरी याचा फैसला होणार आहे. मनोज कदम चला आता. मनोज कदम आला. संग्राम आलेला आहे. जोडदार आला का संग्रामचा? सोमनाथ सिंध, सोमनाथ आला का? सोमनाथ आला का नोंद घ्या. आणि या कुस्तीला पंचावन्न महाराष्ट्र चॅम्पियन मंगेश तात्या फरतडे, मंगेश तात्या फरतडे आपली पंचावन्न नेमणूक आहे. आतमध्ये चला.
अरे तुम्हाला कुस्ती करायची.
तुषार शिंदे आंबेरी आपलं या ठिकाणी सन्मान केला जातोय. धन्यवाद.
त्याचं मगाशी मी ऐकलं का? तो काय माहित
सोमनाथ शिंदे आला का? सोमनाथ शिंदे, सोमनाथ शिंदे आलाय का?
आता कडला गेला का डाव नाही. आज कुस्ती करावी लागेल मधी. नाही, कुस्ती करावी लागेल खडी खडी.
कुस्ती करावी लागणार. संतोष
अरे दादा कर ना.
संतोष विरकर महाराष्ट्र चॅम्पियन मंगेश तात्या फरतडे पंचावन्न आखाड्यावरती चला.
करतोय का?
दोन्ही मल्ल आलेले. सिंध आला का? सिंध, सूरज सिंध कुठं आहे तेवढा बघा. सूरज जाधव तो सोमनाथ शिंदे कुठं आहे का बघा तेवढा, विनंती. आणि तात्या हो इकडे घुटना
आता परत येणार हे आहेत, मी नाही.
हुकलेला आहे. आणि कृष्णा सावंत तिथं पुन्हा घुटना मारण्याची पोझिशन आहे. कुंभार साहेब तिथं पंच आहे एकेकाचे. बिजली म्हणलं आज पोलीस खात्यामध्ये आहे. नोंद घ्या. शबास, पायाला पाय का त्यांच्या असे पंच मते साहेब एकेकाचे तुफानी म्हणले ज्यांनी खऱ्या अर्थानं आहे खटाव द्यायला सातारा जिल्हा डुमडुमला आणि दादांच्या मार्गाखाली ज्यांनी प्रॅक्टिस केली असे कुंभार साहेब कुस्तीला पंच लाभलेले. चला, महाराष्ट्र चॅम्पियन मंगेश तात्या फरतडे कुस्तीला पंच पुढे चला. तात्यांना विनंती आहे, पंच म्हणून पुढे या तात्या. सवास निकाल हो निकालावरती कुस्तीला निकाल लावला असा कृष्णा सावंत. आता कुस्ती लागते तिकडं.
हात वर करा की इकडला.
सोमनाथ सिंध हातवर बिगर. सोमनाथ सिंध संग्राम सूर्यवंशी लांडेवाडीचा.